पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपाने गेल्या दहा वर्षात सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून विकास कामं झाल्याचे प्रतिपादन उमेदवार राम सातपुते यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी गुरुवारी अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे, नजीक चिंचोली, केगाव खुर्द, केगाव बुद्रुक, कुमठे, मुंडेवाडी, कोरसेगाव, कल्लकरजाळ, धारसंग, शेगाव, आळगे, तडवळ, पानमंगरूळ, करजगी आदी भागाचा गावभेट दौरा केला. या प्रसंगी कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॉर्नर बैठकीत पुढे बोलताना आमदार राम सातपुते म्हणाले की मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्रीपद उपभोगलेल्या सुशीलकुमार शिंदे यांनी या तालुक्याचा किंवा या परिसराचा विकास केला नाही, मग आता आमदार प्रणिती शिंदे हे काय विकास करू शकतात असा सवाल उपस्थित करत सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी यांच्या रूपानं झालेला विकास हे पाहून सर्वांनी भाजपला मतदान करावं असं आवाहन आमदार राम सातपुते यांनी केलं.
त्यांचे मुख्यमंत्री राहिले त्यांचे वडील, परंतु काय केलं? अक्कलकोट तालुक्यातली अवस्था आठवा. अक्कलकोट तालुक्यामध्ये रस्ते चांगले नव्हते, परंतु दादा आमदार झाल्यापासून मोठ्या प्रमाणात रस्ते झाले, मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी आणला. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, मोदीजींची निवडणूक आहे. इथं राम सातपुते उमेदवार एकटा नाही आहे, तर या ठिकाणी नरेंद्रजी मोदी उमेदवार आहेत. हे समजून तुम्ही त्या हे समजून तुम्ही येत्या सात तारखेला नरेंद्रजी मोदी यांच्या कमळ चिन्हाला मतदान करून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
या दौऱ्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, परमेश्वर यादवाड, शिवसिद्ध बुल्ला, पंचायत समितीचे माजी सदस्य गुरुपुत्र गंगे, अक्कलकोट विधानसभा अध्यक्ष राजकुमार झिंगाडे यांच्यासह सुलेरजवळगेचे सरपंच अंबादास देवकते, चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, सुरेश अर्जुन, नागनाथ पाटील, स्वामी समर्थ सूत मिलचे संचालक बसवराज बाके, उमेश पुजारी, केगावचे सरपंच बसवराज बगले, महादेव मुडवे, बसवराज बोळेगाव, श्रीशैल आहेरवाडी, विशाल दारफळे, शिवयोगी स्वामी, सुरेश गड्डी, सुरेश झळकी, रमेश कोडगी, लक्ष्मीपुत्र हल्लोळी, सिद्धाराम उमदी, दरेप्पा अरवत, धारसंगचे पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मतदारांनी विकास कामं बघून मतदान करावं असं आवाहन केलं.
ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ರು ಚಾರ್ಶೆ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ದೇಗಾಂವ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಮಂಜೂರು ಮಾಡೋ ಯೋಜನಾ ಕೆಲ್ಸಿಗೆ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟರು. ಇದು ದೇಗಾಂವ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಸತ್ತಾವೀಸ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಮಂಜೂರಾಗಿ.
ನಮ್ಗೆ ನೀರು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಸತ್ತಾವಿಸ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಮ್ಮ ಹಕ್ಕಿಂದ ನೀರು ನಮ್ಗೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ. ಅದ್ರ ಪಾಪ ಯಾರು ಮಾಡಿದ್ರು ಸತ್ತಾವಿಸ್ ವರ್ಷನಾಗ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನೇತಾಗಳು ಈ ಪಾಪ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವ್ರ ಊರಿಗೆ ಬರಂಗ್ ಕೇಳೋದಾಗಿತ್ತು. ನೀವು ನೀವು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಇದ್ರಿ, ಮಂತ್ರಿ ಇದ್ರಪ್ಪ, ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ನೀರು ಯಾಕೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ? ಈಗ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಚಾರ್ಶೆ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟರು, ಟೆಂಡರ್ ಆಯ್ತು. ಈಗ ಇಲೆಕ್ಷನ್ ಫಕ್ತ ಆಚಾರ ಸಂಹಿತೆ ಅಂತ ವರ್ಕೌಟ್ ಹೊಂಟಿಲ್ಲ. ಈ ಆಚಾರ ಸಂಹಿತೆ ಆದ ರೂಪ್ಲೆ, ಇಲೆಕ್ಷನ್ ಆದ ರೂಪ್ಲೆ ನಂದು ಮುಂದೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಆರ್ ತಿಂಗಳದ ನಂದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಬರತ್ತ ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ ಆಗೋದಿರ್ತದ. ಇಂದಿಗೆ ವರ್ಷಿಂತನ ಉಜನಿ ನೀರು ಬಂದು ಮುಂಡೋಡಿಯಾಗ ಬಿದ್ದಿರ್ತವ. ಇಲ್ಲಿ ಒಕ್ಕಲಿಯಾಗ ಸುಖ ಮಾಡವ.
तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील आणि स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार पाटील यांनी भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आमदार राम सातपुते यांना विजयी करू अशी ग्वाही दिली.
ಭಾಳ ದೊಡ್ಡ ವಿಕಾಸ ದೃಷ್ಟಿಕೋನ ಈಗ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ವಿಚಾರ ಸರಣಿ ಈ ವಿಚಾರ ಬಂದಿದ್ದೆವು. ಏನೇನು ಬೀಗ್ರ ಹೊರಗಿನ ಜನ ಬಂದ್ರು ಬಿ ಯಾರು ಬಂದ್ರು ಎಷ್ಟೇ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರು ಎಲ್ಲಿ ನಾವು ಮನಸ್ಸು ಒಬ್ರಿಗೊಬ್ರು ಒಡೆಯಾರ ಪರ ಪರ ಎಂದೂ ಒಡೆದಿಲ್ಲ. ಒಡೆದ್ವಿ ಪಾರ್ಟಿ ತಿಂಗಳು ಎರಡು ತಿಂಗಳು ಹೊರಗೆ ಕಲ್ತೀವಿ. ಯಾಕೆ ಒಂದು ಬಂದು ಸಂಬಂಧಿಕಿದ್ದವ್ರು ದೋತ್ರಿಗೆ ಸೀರೆಗೆ ಹತ್ತೀವಿ. ಎಲ್ಲಿ ಯಾರು ಹೊರಗಿದ್ದವ್ರು ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಅನೇಕ ಪ- ಶಕ್ತಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಿಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡ್ಬೇಕಪ್ಪ ಈ ಭಾಗದಾಗ ರೈಲ್ವೆ ಪಟ್ರಿಚಿಗೆ ಯಾರು ನಡೆಸ್ಬೇಕು ಆಟ ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾರಿಗೆ ಸಾಧ್ಯ ಮಾಡ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಅದು ಹಂಗೆ ಹಣಮಾನ ತಾಕತ್ ಕೊಟ್ಟ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಈ ಭಾಗ ಒಂದೇ ಏಕಮುಖಿ ಏಕ ಕಾರ್ವಾರ್ಲಿ ಎಲ್ಲಾರ ಕಲ್ತು ನಿಮ್ ಶಂಬರ್ ಪಡೆ ಒಬ್ಬ ನಿಮ್ ಒಬ್ಬ ಎಸ್ ಅಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ಖಲಾಸ ಹೋಯ್ತು. ನಿಮಗ ಹ್ಯಾಕ್ ಸಾಕೋಲ್ಲ ತಮ್ಮದು ಗಣಪತಿ ದೇಶಮುಖ ಆಮದಾರ್ ಐದು ಆರು ಏಳು ಸಾರಿ ಆಗ್ಯಾರ ಹಾಗೆ ಗೆಲ್ಲಿಸ್ಬೇಕು ರಿಕಾರ್ಡ್ ಮಾಡೋದು ಗಟ್ಟಿ ಅದ. ಮತ್ತೆ ಕೂರಿಸ್ಬೇಕು ನಮ್ಮ ದೇವ ಕಾಲ ಒಂದೇ ಮಾತಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವ್ರು ಮಾಡ್ಲಾರ ಬಟ್ಟೆ ಚಾರ್ಜ್ ಕೋಟಿ ಒಂದೇ ಶಬ್ದಿ ಅವ್ರ ಶಬ್ದಿ ಜನ ಪಟ್ಟಿ ತಂದು ಕೊಟ್ಟರು.
ಹೆಸರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಪರಿಚಯ ಗೊತ್ತೇ ಆಗ್ಯದ. ಮಾಸ್ಟರ್ಸ್ ಅಹಮದಾಬಾದ್ ತಲುಪ್ತಾ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಐದು ವರ್ಷ ಕೆಲಸ ಭರ್ಪೂರ್ ಮಾಡ್ಯಾರ ಅವ್ರು. ಈಗ ನಮ್ಮ ಭಾಗನಾಗ ನಮ್ಮ ತಪ್ಪ ಮುಂಡೇವಡಿ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ಯಾವಾಗ ಬಿ ಭಾಜಪ್ ಲೀಡ್ ಕೊಟ್ಟರೆ ಅದು ಮುಂಡೇವಡಿ ಊರ್ದ ಹಿಂಗದ ಎಲ್ಲಾರು ಸುಶಿಕ್ ಎಲ್ಲಾರು ಸುಶಿಕ್ಷಿತ ನೌಕರಿ ನೌಕರಿ ಮಂದಿ ಭಾಳ ಅದಾರ ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ. ಎಲ್ಲಾರು ಒಂದು ವಿನಂತಿ ಅದ ಕಿ ನಮ್ಮ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನ್ ಬೇಕಾಗ್ಯದ, ನಮ್ಮ ಶೇತ್ಕರಿ ಈಟ್ ವರ್ಷ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಭಾಗನಾಗ ರೋಡ್ ಇತ್ತಲ್ಲ. ಈಗ ಒಂದು ಅಡೀಸ್ ವರ್ಷನಾಗ ನಮ್ಮ ಅಹಮದಾಬಾದ್ ಯುವರಾಜ್ ಆದ್ಮ್ಯಾಗ ಅಡೀಸ್ ವರ್ಷ ಇತರ ಸತ್ತ ಇತ್ತು. ಅದೇ ಫಕ್ತ ಅಡೀಸ್ ವರ್ಷದಾಗೆ ನಮ್ಮ ಭಾಗದಿಂದ ಎಲ್ಲ ರೋಡ್ ಸಂಪೂರ್ಣ ಕೆಲಸ ಆಗ್ಯದ. ನಾವು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಪೈಲ ಜೀವ ಜೀವ ಮ್ಯಾಗ ಬರ್ತಿತ್ತು. ಈಗ ಹೋಗ್ಬೇಕು ಬಿಡ್ಬೇಕು ಎಲ್ಲಿ, ಈಗ ಯಾವ ಊರಿಗೆ ಹೋದ್ವಿ ನಮ್ದು ಸರಳ ಹೋಗ್ತೇವೆ ನಾವು. ಎಲ್ಲಿ ನಮ್ದು ಗಾಡಿ ನುಸ್ಕಾನ್ ಆಗಲ್ಲ, ಪೆಟ್ರೋಲ್ ವಾಚಾಸ್ತದ, ಡೀಸೆಲ್ ವಾಚಾಸ್ತದ ನಮ್ಮ ಗಾಡಿದು. ಇದೇ ಅಹಮದಾಬಾದಿಂದ ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ದಿಂದ ಭಾಜಪದಿಂದ ನಮ್ಗೆಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಯದ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಬರೋ ಕಾಲದಾಗ ಬಿ ಅನೇಕ ಕೆಲಸ ಭಾಜಪ್ ಮಾರ್ಫತ್ ಆಗದ.
यावेळी सुलेर जवळगेचे सरपंच अंबादास देवकते, चेअरमन रविकांत बगले यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
उन्हामध्ये फिरणारे शेतकऱ्यांचे पुत्र आपल्या भागाला उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. येत्या काळामध्ये सुजलाम सुफलाम या तालुक्याचं, या लोकसभा मतदारसंघाचं होणार आहे. आम्हाला माझं एक स्वप्न आहे, मी दादांना पण बऱ्याच वेळा म्हणलो, आम्हाला बारामती सारखा अक्कलकोट तालुका बघायचा आहे. त्यामुळं अशा उमेदवारांना निश्चित विजयी करा. आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, आपण भाऊंना निवडून द्यावी. मी माझा ह्याच्यात काही स्वार्थ नाहीये. मी थोडा वेळ गावात असतो, बाकी काळ पुण्यात असतो, सगळ्यांनाच माहिती आहे. पण विकास काम कशामुळे थांबलेला नाही आणि थांबणारही नाहीये. विरोधक विरोध करत राहतील, ग्रामस्थ माझ्या पाठीमागे उभं राहतील, मी काम करत राहील.
खरं तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, आपण सगळ्यांनी पाहता. आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या अक्कलकोट तालुक्याचं बघायला गेलं तर या सर्व भागामध्ये खूप मोठं काम आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याचा विचार करून आपण सगळ्यांनी आपल्या गावातील हेवे देवे बाजूला ठेवून, आपल्या राजकारण गावातील अंतर्गत राजकारण बाजूला ठेवून आपण एक देशाचं निवडणूक आहे, आपण सगळ्यांनी मिळून आदरणीय रामभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांना भाजपला मतदान करावं असं विनंती या निमित्तानं करतो.
दरम्यान भाजपचे लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांचं गावागावात आगमन होताच हलग्यांच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान सुलेर जवळगे इथं ग्रामदैवत श्री कलमेश्वरांचं आमदार राम सातपुते यांनी दर्शन घेतलं. या प्रसंगी ग्रामस्थांची उपस्थिती होती. या दौऱ्यात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.